श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हनुमान जयंती म्हणजे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एका ठिकाणी आपल्याला फक्त एक नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. हिंदू धर्मात बजरंगबली हनुमान रायांच्या पूजेला अतिशय अनन्यसाधारण असं विशेष महत्त्व दिलं जातं आणि हनुमान जयंती दिवशी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जात असतो. हनुमान राया आयुष्यातील प्रत्येक संकट, अडीअडचणी, दुःख दूर करत असतात अशी सुद्धा धारणा आहे. शास्त्रामध्ये हनुमंतराया हे ऊर्जा, शक्ती, ज्ञान आणि भक्तीचं प्रतीक आहे. हनुमान रायांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हा अतिशय खास दिवस असतो. चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जात असते. तर यंदा चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव हा बारा एप्रिलला साजरा केला जाणार आहे. हनुमान हे शिवांचे अकरावा अवतार आहे. तर त्रेतायुगात देवांचा जन्म पृथ्वीवरती झाला आणि भगवान श्रीरामाने राक्षसाचा नाश नाश करण्यासाठी पृथ्वीवरती जन्म घेतला. यानंतर शिव चिंताग्रस्त झाले आणि सहा दिवसानंतर त्यांनी स्वतः हनुमानजी म्हणून पृथ्वीवरती जन्म घेतला. जेव्हा प्रभू श्रीराम सर्वांना राक्षसापासून मुक्त करत होते त्यावेळी हनुमानजी त्यांच्या मागे उभे राहून त्यांचे सर्व कार्य करत होते. तर अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी फक्त एक नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि आपली कोणतीही कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती आपल्या आयुष्यामध्ये दुःख अडचणी असतील तर तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपण आपल्या कोणत्याही समस्येसाठी करू शकता. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा बऱ्याचशा सम आर्थिक समस्यांचा किंवा अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. कधी कधी आर्थिक आता ह्या समस्या आर्थिक असू शकतात, शारीरिक असू शकतात किंवा मानसिक असू शकतात. आर्थिक समस्या असतील तर आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरीही तो टिकत नाही. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. कारण माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो टिकून राहतो, पैशामध्ये वाढ होत जाते आणि पैशाला पैसा लागत जातो. परंतु जर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला नसेल तर अशा घरामध्ये पैशांच्या अडचणी खूप असतात, समस्या चालूच असतात.
किंवा सततचे आजारपण, दुःख घरामध्ये सुरू असते, या गोष्टी सुरू असतील तर काही केल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक राहत नाही. घरामध्ये सतत नकारात्मक काय ते घर नकारात्मकतेने भरलेलं असतं. तर अशा एक ना एक अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये असतात आणि यापैकी कोणत्याही समस्येसाठी आपला कितीही की ग कठीण काळ सुरू असेल तरी आपण फक्त हा एक नारळ इथे अर्पण करायचा आहे. आता हा नारळ आता हा नारळ आपण कशा प्रकारे ठेवायचा आहे, कोणत्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आपल्याला फक्त एक नारळ अर्पण करायचा आहे. योग्य आणि विशिष्ट पद्धतीने आपल्याला तो नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर एक नारळ, पाण्याचा नारळ लागणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खास करून विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये, पूजेमध्ये नारळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि यानंतर अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे शेंदूर. तर शेंदूर जो आहे तर तो हनुमान रायांना अतिशय खूप प्रिय आहे. या उपायासाठी शेंदूर का वापरायचा आहे तर शेंदूर हा हनुमान रायांना प्रिय आहे. त्याचप्रमाणे इंद्रजितने सोडलेल्या सहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला. त्यावेळ पडला असताना उपचारासाठी संजीवनी वनस्पती घेऊन येत असताना गैरसमजुतीने भरताने हनुमानास बाण मारला आणि हनुमान खाली पडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व लक्षात घेतल्यानंतर भरताने त्यांच्या जखमेवरती तेल आणि सिंदूर भरला, त्यामुळे ती जखम जी आहे तर ती तात्काळ बरी झाली आणि म्हणूनच शेंदूर जो आहे तर तो हनुमानांना प्रिय आहे. याचप्रमाणे सीतामाई भाळी कुंकू सेंदूर लाव लावताना हनुमानरायांनी एकदा पाहिले होते आणि सीतामाईला विचारले की माई हा टीका तुम्ही का लावताय? तर स्वामींचे आयुष्य, तुझ्या स्वामींचे आयुष्य यामुळे वाढेल असे सीतामाईंनी प्रभू हनुमानरायांना उत्तर दिलं होतं, सांगितलं होतं. हनुमानजी सुद्धा प्रभू श्रीरामांचं आयुष्य वाढावं या उद्देशाने आपल्या सर्वांगाला सेंदूर माखून घेऊ लागले. तर असा हा अतिशय महत्त्वाचा आणि हनुमानास प्रिय असलेला सेंदूर आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर नारळ घ्यायचा. हा नारळ आपल्याला नवीनच घ्यायचा आहे, पाणी असलेला घ्यायचा आहे आणि याआधी जर घरामध्ये आपण वापरलेला असेल कोणत्याही पूजेसाठी तर तो नारळ आपल्याला चुकूनही घ्यायचा नाही किंवा नारळाला कुठे तडा गेलेला असेल, फुटलेला असेल तो नारळ सुद्धा उपायासाठी घेऊ नका. नवीनच नारळ आपल्याला छानसा खरेदी करून आणायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर hanuman मंदिरामध्ये जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे hanuman रायाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर hanuman रायांसमोर आपल्याला एका चमेलीचा तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. ते चमेलीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी देखील चालणार आहे किंवा खाय आपलं खायचं जे गोडं तेल असतं त्याचा सुद्धा दिवा लावू शकता. परंतु प्रयत्न करा उद्याच्या दिवशी की चमेलीच्याच तेलाचा दिवा आपण लावायचा आहे. आता आपल्याला या दिव्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. नारळ जो आहे त्यावरती आपल्याला शेंदुराने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना सुद्धा व्यवस्थित आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये चार डॉट द्यायचे आहे. साईडला दोन दोन आपल्याला लाईन ओढायची आहे. आणि आकारां हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि मंगलमय चिन्ह मानले जाणारे जे आहे तर ते म्हणजे स्वस्तिक. तर या नारळावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर आपल्याला तो नारळ आपल्या उंचीमध्ये दात घ्यायचा. शेंडी शेंडी आहे तर ती देवाकडे येईल अशा पद्धतीने नारळ पकडायचा आहे. आपली इच्छा बोलायची आहे. घरामध्ये आजारपण असेल, आजारपण नष्ट व्हावे अशी प्रार्थना करायची म्हणजे इच्छा बोलायची आहे किंवा इतर कोणती तुमची इच्छा समस्या असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ती इच्छा हनुमानांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आप आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एक वेळा सुंदरकांड जे आहे तर ते देखील पठण करायचं आहे. शक्य असेल तर रामरक्षा उद्याच्या दिवशी आवर्जून पठण करायचे आहे. अकरा वेळेस म्हणायचे आपल्याला hanuman chalisa जी आहे तर ती अकरा वेळा म्हणायची आहे. अकरा वेळा म्हणणं तुम्हाला शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी आवर्जून हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हेही शक्य नसेल तर ओम हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो hanuman रायांना अर्पण करायचा आहे. याचप्रमाणे दुसरा एक नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे घरातील एखाद्या व्यक्तीला वाईट शक्तींचा त्रास होत असेल, नजरबाधा असेल, एखाद्या व्यक्तीला खूप अस्वस्थ वाटत असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून हा नारळ तुम्हाला अकरा वेळा ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजेच उतरून घ्यायचा आहे. अकरा वेळेला शक्य नसेल तर किमान तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा असा तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि hanuman रायाच्या मंदिरामध्ये जाऊन हा नारळ फोडायचा आहे. जेव्हा आपण हा नारळ उतरवत असतो त्यावेळेला सर्व वाईट शक्ती या नारळामध्ये कॅप्चर झालेल्या असतात आणि हनुमान रायांसमोर हा नारळ फोडल्याने हनुमानांच्या सामर्थ्याने त्या सर्व शक्तींचा नाश होतो. तर अति असा अतिशय प्रभावी आणि फक्त हनुमान जयंतीच्या दिवशीच करता येणारे असे दोन उपाय जे आहेत तर दोन्हीपैकी कोणताही तुम्ही एक उपाय आवर्जून करू शकता. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहे, दुःख आहे, समस्या आहे, संकटे आहे तर ती दूर व्हावी, यामुळे नष्ट होतील आणि हनुमान रायांच्या कृपेने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतील. यासोबतच आपण छोटे मोठे सुद्धा उपाय करू शकता. आपल्या व्यवसायामध्ये भरभराट व्हावी, आपली प्रगती व्हावी, आपला व्यवसाय जो आहे तर तो वाढावाच, व्यवस्थित चालावा. या दिवशी हनुमान रायांना लाल रंगाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. यासोबतच मोतीचूरचा लाडूचा प्रसाद सुद्धा वा मंदिरामध्ये वाटायचा आहे किंवा गुळ खुड फुटाणे जे आहे तर ते देखील तुम्ही हनुमान रायांना प्रसाद म्हणून अर्पण करू शकता, तिथे मंदिरामध्ये वाटू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे आणि करण्याचा प्रयत्न करा. उपाय ज्यांना सुतक आहे त्यांनी करू नका. तर घरामध्ये जर पिरियड्स असेल तर त्या महिलेने सोडून इतर व्यक्तीने उपाय केला तरी देखील चालणार आहे. पावित्र्य सांभाळून उपाय करा, मनापासून उपाय करा, सेवा करा. सेवेचं उपायांचं फळ नक्कीच तुम्हाला एक दिवस लेट का होईना पण मिळणार आहे आणि चांगलं होणारच आहे अशी भावना आपल्याला मनामध्ये ठेवायची आहे. सकारात्मक विचार जे आहे तर ते करायचे आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.